बंधूंनो, तमाम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना माझा मानाचा मुजरा. आज आपण डाळिंबीच्या रोपांची आणि नर्सरीच्या रोपांची नर्सरीमध्ये यशोगाथा पाहण्यासाठी आलेलो आहे. तर ही काय चमत्कार घडला आणि कशा पद्धतीनं त्यांनी त्याचा नेटसर्फचे जे बायोफिटचं व्यायाम आहे, व्यायामचा रिझल्ट त्यांनी घेतला आणि त्यांचा पूर्ण परिचय जाणून घेऊया. नमस्कार पानसरे साहेब, आपला पूर्ण परिचय द्या.
नमस्ते. मी भारत नामदेव पानसरे, मुक्काम पोस्ट कळस, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. पानसरे रोज नर्सरी कळस.
आपली आपली हा Pansare road nursery कळस.
कळस.
किती वर्षापासून नर्सरी आहे आपली?
आम्ही एकोणीसशे पंच्याण्णव पासून नर्सरी चालू केलेली आहे.
कशी कशीची रोपं तुम्ही विक्री करता?
आम्ही गुलाब, डाळिंब, अंजीर, गुलाबामध्ये बोर्डेक्स आणि डिव्हाइन, त्याला शिर्डी गुलाब असं म्हटलं जातं, ग्लॅडिएटर, ह्या तीन व्हरायट्या तयार करतो.
हा हा
आणि त्यानंतर भगवा जातीचं डाळिंब ते आम्ही स्वतःच्याच मातृवृक्षावरती तयार करतो.
हो, म्हणजे मदर प्लांट जो आहे सगळ्यात महत्वाचा असतो.
हा,
शेतकऱ्यांना इथं फसवणूक होते. म्हणजे आज महाराष्ट्रातला शेतकरी हैराण झालाय की तेलकट वरची काडी आहे का, तर तेलकट येईल का, हा भीती आहे त्याला. आणि महाराष्ट्रातले डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना जर चांगलं क्वालिटीचं रोप घ्यायचं असेल तर तुम्ही काय सांगू शकता, तुमची काय खासियत आहे?
आम्ही जे आहे ना हे स्वतः सर्व स्वतःच्याच मदर प्लॉट वरती तयार करतो. ते प्लॉट पाहण्यासाठी आहेत, तेल्या मुक्त बागा आहेत, फळांची साईज, कलर, चकाकी, गोडी सर्व बाबतीत एकदम व्यवस्थित आहे, चांगला आहे.
हा ही कोणती व्हरायटी?
हे साधा भगवा आहे, साधा भगवा.
साधा भगवा आहे. साधा भगवा. तुम्हा तुमची आपली भेट झाली, तुम्हाला हे बायोफिट व्यायाम बद्दल माहिती कोणी दिली तुम्हाला?
आम्हाला हे माहिती मुलांनी सरांनी दिली की जे आहे ना ह्या लाईनला ह्या लाईनला वापरलेला आहे व्यायाम.
हा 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 म्हणजे तुम्ही डेमो घेतला होता एक बॉटलचा
हा, सुरुवातीला एक बॉटल डेमोसाठी दिली ती आम्हाला.
दिले होते. हा ही जी ही सगळं एका वेळेस भरले का?
हा, मग
तुम्ही कसं कसं केलं हे?
हा, हे जे आहे ना हे सुरुवातीला भरलेलं आहे.
तो वापा तो हा असं भरत भरत हा
हा, तो सुरुवातीला भरलेला आहे, त्याच्या हा भरत भरत आलेला आहे. हे सर्वात शेवट भरलेला आहे.
शेवट भरलेला आहे.
हा, तर सर्वात शेवट भरून ह्याला व्यायाम दिलं, व्यायामची ड्रिंचिंग दिली.
हा आणि हा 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 हा
व्यायामची ड्रिंचिंग दिल्यानंतर सर्वांपेक्षा एक नंबर आलेला आहे. ह्याचा रूट वगैरे एकदम व्यवस्थित आहे, उंची, क्वालिटी, चकाकी.
किती दिवस झाले व्यायाम देऊन तुम्ही त्याला?
साधारणतः एक दहा दिवस झाले आज.
आज दहा दिवस झाले.
हा, दहा दिवस झाले,
बरोबर आहे. म्हणजे दहा दिवसापासून हा रिझल्ट तुम्हाला, तुम्ही समाधानी आहात का?
एकदम एकदम व्यवस्थित. बाकीच्या औषधांच्या तुलनेत किंमत पण याची एकदम कमी आहे.
म्हणजे स्वस्त आहे, भारतातलं सगळ्यात स्वस्त व्यायाम आहे, लिक्विड फॉर्म मध्ये आहे.
हो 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 हो, काही सुद्धा अडचण
बरोबर आहे. मग इतर शेतकऱ्यांनी सुद्धा, कारण सगळ्यात मोठा साहेब प्रॉब्लेम जो असतो तो रूट झोन. जोपर्यंत रूट झोन पांढरी मुळी वाढत नाही तोपर्यंत पिकं आपटेक घेत नाही.
नाही नाही.
तर हे पांढरी मुळी कशी वाढली, जर पिशवीतनं बाहेर आली तर दाखवू शकताय का जरा व्हिडिओ मध्ये?
हा हा, एक नंबर, एक नंबर आलेले आहे, एक नंबर.
हा, वर चकाकी वगैरे कशी आहे, वाढ वगैरे कशी आहे?
चकाकी चकाकी, क्वालिटी, एकदम व्यवस्थित आहे काळोखी.
हा, आतून सुद्धा दाखवा जरा, इथून सुद्धा दाखवा शेतकरी बंधूंनो.
आतमध्ये सुद्धा मुळी एकदम व्यवस्थित आलेली आहे.
हा
आतमध्ये रूट एकदम व्यवस्थित आलेला आहे.
हा
काही सुद्धा अडचण नाही वापरण्यासाठी.
हा. म्हणजे तुम्ही समाधानी आहात?
हा, एकदम एकदम समाधान आहे.
तुम्ही काय सांगू शकता इतर शेतकऱ्यांना?
काय नाही, प्रत्येक शेतकऱ्यांनी जरूर वापरावं हीच इच्छा आहे.
याचे फायदे काय काय दिसून आले तुम्हाला आमचे?
हे रूट वाढलं, मुळी वाढलेली आहे, क्वालिटी, चमक, चकाकी, उंची सर्वच बाबतीत एकदम व्यवस्थित असं जाणवत आहे.
हा. शेतकरी बंधूंनो, हा रिझल्ट स्वतः पानसरे साहेबांनी घेतलेला आहे. कारण का, जोपर्यंत स्वतःला खात्री पटत नाही तोपर्यंत समाजाला सांगून चालणार नाही.
नाही.
म्हणजे आधी स्वतः वापरावे आणि मग जगाचे सांगावे. म्हणजे स्वतः वापरलेला आहे. अतिशय सुंदर पद्धतीने रिझल्ट तुम्ही बघू शकताय आणि या पद्धतीने असा सुंदर रिझल्ट घेतलाय. दोन दिवस लेट असून सुद्धा बराबरीनं दिसतंय किंवा त्याच्यापेक्षा क्वालिटीचं चांगलं दिसतंय.
मोठं दिसतंय. हा, उंच आहे, उंची चांगली आहे.
म्हणजे शेतकरी बंधूंनो, अतिशय जबरदस्त असा रिझल्ट आलेला आहे. समाधानी आहात तुम्ही?
हो हो,
हा? धन्यवाद साहेब.
धन्यवाद.
धन्यवाद.